रायगड. छत्रपती शिवाजी महाराजांचा 352वा शिवराज्याभिषेक सोहळा दिमाखात साजरा. छत्रपती शिवाजी महाराजांचा 352वा शिवराज्याभिषेक सोहळा आज दुर्गराज रायगडावर संपन्न झालाय. अखिल भारतीय शिवराज्याभिषेक महोत्सव समिती आणि दुर्गराज रायगड यांच्या वतीने शिवराज्याभिषेक सोहळ्याचे अप्रतिम आयोजन करण्यात आले होते. या सोहळ्यास लाखोंच्या संख्येत शिवप्रेमींनी कालपासून रायगडावर गर्दी केली आहे. शिवकालीन मर्दानी व साहसी खेळांनी वातावरण शिवमय झाले होते. आज सकाळपासूनच शिवप्रेमींची गर्दी पाहायला मिळाली. सालाबादाप्रमाणे छत्रपती युवराज संभाजीराजे व छत्रपती शहाजीराजे यांच्या हस्ते शिवपूजन व दुग्धाभिषेक करण्यात आला. यावेळी महाराष्ट्रातील शाहिरांनी पोवाडे सादरीकरण करून वातावरण निर्मिती केली. यावेळी घोषणांनी किल्ले रायगड दणाणून निघाला. किल्ले रायगडावर मराठा आंदोलक मनोज जरांगे पाटील व देशमुख कुटुंब हे देखील रायगडावर छत्रपती शिवरायांच्या चरणी नतमस्तक झाले.